नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण कुरकुरीत मेंदूवडा आणि त्याच्यासोबत ओल्या नारळाची चटणी आणि त्याच्यासोबत गरमागरम सांबर कसं बनवायचं ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. हा मेंदूवडा एकदम कमीत कमी तेलामध्ये तळला जातो आणि कमी तेलकट होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे मस्त गरमागरम एकदम चटपटीत मेंदूवड्यासोबत सांबर कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि त्या तूर डाळला स्वच्छ पाण्याने धुवून त्याला एक दोन ते तीन शिट्ट्या देऊन छान ही डाळ शिजवून घेतलेली आहे. तर या डाळीला आपल्याला छान घडसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी छान स्मूथ हे डाळ घडसून घेतलेली आहे. तर इथे छान आपण हे डाळ छान घडसून घेतलेली आहे. तर आपल्याला सांबर करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेले बटाटे, टोमॅटो, बीट, गाजर, लसणीच्या पाकळ्या, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि आलं घेतलेलं आहे. चला तर मग सांबरला आपण फोडणी देऊया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायचं आहे. मोहरी छान फुलू द्यायचं आहे, नाहीतर खाताना हे कचकच लागते. तर इथे आपली छान मोहरी ही छान तडतडली आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरे छान फुलून द्यायचे आहेत. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून छान हे परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण थोडंसं परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घालून छान परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि आलं लसूण छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण भाज्या चिरून घेतले आहेत ते भाज्या घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी बारीक चिरून घेतलेले गाजर घालून घेतलेले आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला बटाटो घालून घेतलेला आहे. बीट घालून आपल्याला हे भाज्या छान आपल्याला या तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाज्या छान या तेलात परतवून घ्यायचं आहेत. तर इथे छान भाज्या परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खिसून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं घालून छान या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर या सांबरला आपण कोणतंही वाटण घातलेलं नाही, तर हे सगळेच भाज्या आपण बारीक बारीक चिरून घालायचे आहेत आणि छान आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये एक दोन टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत आणि छान आपल्याला त्या टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आपला छान टोमॅटो मऊ झालेला आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेतलेला आहे, हळद पावडर, आणि एक चमचा धना पावडर घालून घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळे मसाले छान आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर आपले हे छान मसाले परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण तुरीची डाळ शिजवून घेतली होती ते डाळ घालून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या सांबरमध्ये तुम्हाला घट्ट पातळ जसं पाहिजे तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे सांबर मसाला घालून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी सांबर मसाला घातल्यामुळे या सांबरला एकदम चव छान येते, म्हणून सगळ्यात शेवटी सांबर मसाला घालायचा आणि छान आपल्याला या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या सांबरला आपल्याला एक चार ते पाच मिनिटं छान उकळी काढून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपली हे दणदणीत छान आपली ह्या सांबरला उकळी आलेली आहे. तर याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे या सांबरमधले छान आपण भाज्या पण शिजवून घेतले आहेत आणि एकदम मस्त आपली हे गरमागरम आपलं हे सांबर बनून तयार झालेलं आहे. तर हे गरमागरम सांबर आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर मस्त एकदम चटपटीत एकदम झणझणीत आपले हे सांबर बनून तयार झालेले आहे. तर हे सांबर तुम्ही मस्त मेंदूवड्यासोबत जर खाल्ला तर एकदम चवीला छान लागते. तर तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे सांबर करून बघा, चवीला एकदमच भारी लागते. तर हे सांबर तुम्ही भातासोबत किंवा आपलं इडली कशासोबतही खाल्ला तर एकदम चवीला छान लागते. तर इथे मस्त असं आपलं इथे इथे आपले सांबर बनून तयार झाले आहे. आता मेंदूवडा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. तर एकदम कमी तेलकट आणि एकदम कुरकुरीत मेंदूवडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. मेंदूवडा बनवण्यासाठी इथे मी मेजरिंग कपने एक तीन कप डाळ घेतलेली आहे. तर या डाळीला आपल्याला एक दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ पाण्याने आपल्याला हे डाळ धुवून घ्यायचं आहे. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन फक्त आपल्याला एक दोन तासासाठीच हे आपल्याला डाळ भिजत घालून ठेवायचं आहे. जर तुम्ही जास्तीचं एक चार पाच तास किंवा रात्रभर जर तुम्ही हे डाळ भिजत घालून ठेवलात, वडे तेलकट होतात, म्हणून तुम्ही एक दोन तासासाठीच हे डाळ भिजत घालून ठेवायचं आहे. तर इथे डाळ भिजत घालून आपल्याला एक दोन तास ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला वडे करण्यासाठी एक अर्धा कप तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याला पण स्वच्छ पाण्याने धुवून हे तांदूळ दोन तासासाठी भिजू घालून ठेवायचं आहे. तर हे डाळ आणि तांदूळ भिजेपर्यंत आपण इथे ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेऊया. चटणी करण्यासाठी लागणार साहित्य बघूया. इथे अर्धी वाटी डाळवा घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी ओलं खोबर घेतलेलं आहे आणि हिरवी मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तर आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबर, डाळवा आणि भाजून घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला छान याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
वाटून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून आणखीन एक वेळेस या मिक्सरमध्ये छान आपल्याला हे चटणी फिरवून घ्यायचं आहे. तर बघितलात एकदम मस्त चटपटीत आपली हे चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपण ही चटणी एका डिशमध्ये काढून घेऊया. तर या चटणीवर आपल्याला एक तडका करून घ्यायचा आहे. तर गॅसवर मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेला आहे. मोहरी छान तडतडायला लागली की जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छान फुलवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहेत. तर मस्त आपला इथे गरमागरम मस्त तडका घालून घ्यायचा आहे. तर आपला तडका तयार आहे. तर या चटणीवर हे तडका घालून घेतलेला आहे. तर इथे आपली मस्त चटपटीत एकदम टेस्टी आपली हे मेंदूवडासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवून तयार झाली आहे. तर इथे आपली एक दोन तास आपली हे उडदाची डाळ छान भिजली गेलेली आहे. बरेचदा सगळेजण रात्र-रात्रभर हे डाळ भिजू घालून ठेवतात आणि सकाळी आपण हे वडे करतात. तर असं न करता तुम्ही एक दोन तासासाठीच हे डाळ भिजू घालून ठेवायची आणि वडे करायचे, म्हणजे हे वडे एकदम कमी तेलकट होतात. तर हे भिजून घेतलेली आपल्याला डाळ आपल्याला त्याच्यामधलं पाणी निथळून आपल्याला हे डाळ छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्वच पाणी निथळून आपल्याला हे डाळ मिक्सरला काढून घ्यायचं आहे. तर उडीद वडे बनवताना जर आपण तीन कप जर उडदाची डाळ घेतला तर तिथे मी एक अर्धा कप तांदूळ घातलेला आहे. तांदूळ घातल्यामुळे हे उडदाचे वडे एकदम कुरकुरीत होतात. म्हणून कधी पण उडदाचे वडे करताना किंवा मेंदू वडा करताना तांदूळ हे घालायचेच, म्हणजे मस्त आपले कुरकुरीत हे वडे तयार होतात. तर इथे मी छान आपल्याला बारीक मिक्सरला हे आपण डाळ वाटून घेतलेली आहे आणि माझा इथे व्हिडिओ तांदूळ वाटलेला स्किप झाला होता. तर इथे मी भिजून घेतलेले तांदूळ मिक्सरला बारीक वाटून या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. तर इथे एक दोन भांड्यामध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. तर थोडंसं पीठ मी एका डिशमध्ये थोडं काढून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला हे पीठ एकदम व्यवस्थित आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी या पिठामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर आपल्याला हे पीठ एका डायरेक्शनने छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं छान पीठ फेटून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ तयार झालं का नाही त्याची पण बघण्याची एक ट्रिक असते. तर इथे मी वाटीमध्ये एक पाणी घेतलेलं आहे आणि त्या वाटीमध्ये आपण पिठाचे दोन गोळे घालून घेतले आहेत. तर हे पाण्यात टाकलेले पिठाचे गोळे पाण्यामध्ये तरंगायला लागले की आपण समजायचे की आपलं इथं परफेक्ट हे मेंदूवडा बनवण्यासाठी आपले हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर इथे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर मेंदूवडा बनवण्यासाठी आपण तेल गरम करायला घालूया. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर इकडे आपलं छान तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण या पिठामध्ये मीठ घालून आपण छान फेटून घेतलेलं आहे. आणि वडे करण्यासाठी मी इथे एक झारं घेतलेलं आहे आणि झाऱ्याला पाणी लावून छान याच्यावरती पीठ ठेवून त्याला थोडंसं छिद्र करून हे वडे करून घेतलेले आहेत. तर वडा केल्यानंतर आपण हे कढईमध्ये हे वडा टाकून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वडे केलात तर हाताला चटका बसणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही झाऱ्यावरती पाणी लावून वडा करून घ्या आणि एकदम मस्त आपण हे वडे छान तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत.
अशा पद्धतीने तुम्ही झाऱ्यावरती हा पाणी लावून जर तुम्ही वडे सोडलात तर अजिबात हाताला चटका बसत नाही, म्हणून झाऱ्यावरतीच आपल्याला छान असे वडे करून घ्यायचे आहेत. तर हे वडे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर एकदम सात ते आठ मिनिटं आपल्याला या वड्याला छान तळून घ्यायचं आहे. तर हे वडे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि एकदम कुरकुरीत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघितलात तुम्ही, एक सात ते आठ मिनिटांमध्ये आपले इथे छान कुरकुरीत आपले हे वडे तळले गेलेले आहेत. तर हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी आपण जे चटणी केलेली आहे, चटणी सांबर एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आपण तळून घेतलेले याच्यामध्ये वडे पण लावून घेतलेले आहेत. तर एकदम मस्त आपले इथे मेंदूवडा बनवून तयार झालेला आहे. एकदम कुरकुरीत, एकदम टेस्टी आणि एकदम दोन तासामध्ये आपला हा मेंदूवडा बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये मेंदूवडा, सांबर आणि चटणी करून खा, एकदम चवीला भारी लागतात. तर इथे आपला मस्त कुरकुरीत मेंदूवडा आणि त्याच्यासोबत चटपटीत आपलं सांबर आणि त्याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी एकदम चवीला भारी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.